रांजण गावाला गावाला महागणपती नांदला.
गावाला
रांजण गावाला गावाला
रांजण गावाला गावाला बोल.
महागणपती नांदला.
महागणपती नांदला.
चला पहाटे पहाटे
चला पहाटे पहाटे
देव केव्हाचा जागला.
देव केव्हाचा जागला.
त्रिपुरासुर ऐसा कोपे शिवशंकराला टोपे. त्रिपुरासुर
त्रिपुरासुर
ऐसा कोपे
ऐसा कोपे
शिवशंकराला टोपे.
शिवशंकराला टोपे.
पुत्र गणपती गणपती
पुत्र गणपती गणपती
रणी सहाया धावला.
या सावला धावला.
रांजण गावाला गावाला
रांजण गावाला गावाला
महागणपती नांदला.
महागणपती नांदला.
Thank you.
Thank you.
सर्वांना गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्वांना गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
<laughs>